बघू शकता, टाइम बघू शकता. जेवायला आम्हाला आहे डाळ असते बघ कशी. हे गाईस, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमच्या एक नवीनशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाचा दिवस 8वा. तर मी आहे मामाच्या इथं. बघू शकता, पाणी पण पडतं एकदम मस्त हलका हलका. तर आता काय नाही, 12 वाजले थोडं टाइम आरती चालू होईल. तर मी वरती चाललो, जेवण बिवण बनवले ते बघता. चला.
करता हरता
जय कारणी देव माझा पडावा, पेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशी आता, जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती सोनादेवी माते की एलकोट एलकोट.
मोरया. मोरया. जय. जय मल्हार. सो मित्रांनो, आता आरती झाले, आता जेवण दाखवते. सो आता आम्ही चाललो आहे बघा मामाच्याकडे घेऊन चाललो शेगड्याला. नाही घातलं नवीन कपडं. तर जाणे का कैसा पाणी पण पडतंय. मी तर भिजेन मनाकडे, मी तर टी शर्ट मध्ये, माझा पण सफेद टी शर्ट आहे. सो मित्रांनो बघा, या शेगड्याला गेलतो, शेगड्यांच्या अख्खा भिजल्या. आणि आमच्या मामी साहेब भाकरे विक्री चालू केले बनवायला. दुसरी मामी तिकडं पीठ मळते. आणि आमची आई खीर केलेली आहे, खीर भाज्या बिज्या बनवून ठेवत लागले. आता जेवणाला चालू करू. मित्रांनो, आता जेवायला बसत लागले मी. सगळी जेवायला बसत लागले. आमची मावशी, तनू, सैशू आणि आमच्या मामी मावशी सगळी. हे सैशू,
टिंग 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 टिंग.
<laughs> बघा कशी नाचतंय. आम्ही आता जेवायला बसलोय. बघू शकता जेवायला आम्हाला आहे डाळ, डाळ नाही बिड्डा, भात, पापड, लोणचा, वाटाण्याची भाजी आणि कोणची भाजी आहे मला माहीत नाही. बघून तर ती मिक्स जरा वाटतंय. मिरच्या मिरच्या हान मी घेतली नाही, मला मिरच्या पटत नाही. आणि आमची अंशुबाई बोल, काय बोलला? <laughs> बघू शकता खीर.
दादाने दोन वेळा खाली, मी पण दोन वेळा खाली. भारी होती ना, मस्त लागली एकदम. मी जेवल्या, जेवून झालेलं आहे. माम्या यांचा अजून भाकरी नाही झाल्या, आवऱ्या भाकरी बनवत झाल्या आणि मामी भांडी घासताय. हसते बघ कशी.
या कोणता आलं?
गाईस, बघू शकता, टाइमपास गेम खेळत लागले मावशी आणि आम्ही सगळे. गाईज, आम्ही परत आता बसलो. किती वाजले रे?
7:45.
<laughs> मनावरचा पाय. मित्रांनो, आता बघू शकता, आता आरती करत लावली आहे. तुमचा गेम उठला इथून. आरती झाले दादा, आम्ही चढ झाले जेवायला. बाईस, बघू शकता, मस्त वास सुटलाय, मस्त बिर्याणी आहे एकदम स्पेशल.
ते कोथिंबीर दही टाका पाहिजे.
दे. हे इकडे बघ शैशा. होय.
त्याला सांग welcome.
तो मित्रांनो, बघू शकता, आता रील शूट चाललंय, रील शूट, रीलची प्रॅक्टिस, रील शूटिंग चाललंय, reel shooting behind the scene.